नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. NA प्लॉट घेताना कोणती डॉक्युमेंट बघणं गरजेचं आहे किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला NA प्लॉट घेतल्यानंतर कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम पुढे येऊ नये. मित्रांनो, काय होतं, भरपूर लोक NA प्लॉट घेताना गडबड करतात आणि नंतर त्यांना बरेचसे प्रॉब्लेम येतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला NA प्लॉट घेताना कोणती डॉक्युमेंट बघणं गरजेचं आहे किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला जो प्लॉट खरेदी करायचा आहे त्या प्लॉटचा तुम्हाला सुरुवातीला 7/12 बघणं गरजेचं आहे आणि जो व्यक्ती तुम्हाला प्लॉट सेल करत आहे त्या व्यक्तीचं नाव त्या 7/12वरती आहे का बघा. आता नाव बघताना सुद्धा मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तो व्यक्ती तुम्हाला नाव सांगत आहे त्यावेळेस त्या व्यक्तीचं तुम्हाला आधार कार्ड सुद्धा बघणं गरजेचं आहे. आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव बरोबर 7/12वरती आहे का हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता त्यानंतर जो व्यक्ती तुम्हाला तो प्लॉट सेल करत आहे त्या व्यक्तीला कायदेशीर तो प्लॉट विकण्याचा अधिकार आहे का हे बघणं गरजेचं आहे. आता त्यानंतर 7/12वरती जी इतर नाव आहेत त्यांचं कायदेशीर त्या जागेवरती अधिकार काय आहेत या सर्व गोष्टींची तुम्हाला अगोदर पडताळणी करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे सर्च रिपोर्ट मित्रांनो तुम्हाला बघणं खूप महत्त्वाचं आहे. जागेसाठी सर्च रिपोर्ट मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. बरीचशी लोक सर्च रिपोर्ट काढत नाहीत आणि नंतर जाऊन त्यांना बऱ्याचशा गोष्टीचा प्रॉब्लेम येतो. मित्रांनो, सर्च रिपोर्ट आपल्याला कशासाठी काढायचा आहे किंवा सर्च रिपोर्ट महत्त्वाचा कशासाठी आहे? सर्च रिपोर्ट मध्ये मित्रांनो त्या प्लॉटचा टोटल हिस्ट्री 30 वर्षाची असते. म्हणजे एका मालकानं दुसऱ्या मालकाला जर विकली असेल जागा, एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला जागा विकली असेल, त्या दुसऱ्या व्यक्तीनं तिसऱ्या व्यक्तीला जागा विकली असेल किंवा तिसऱ्या व्यक्तीनं चौथ्या व्यक्तीला जागा विकली असेल, 5 वर्षानं, 10 वर्षानं किंवा 15 वर्षानं, ती सर्च हिस्ट्री मित्रांनो त्या सर्च रिपोर्टमध्ये असते. आणि सर्च रिपोर्ट मित्रांनो साधारणतः 30 वर्षाचा मिळतो. म्हणजे 30 वर्षात त्या NA प्लॉटबद्दल कोणत्या प्रकारची उलाढाल झाली, कोणत्या व्यक्तीने घेतला, कोणत्या व्यक्तीने सेल केला, त्यांची नावं, कोणत्या वर्षामध्ये त्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार झाला, या सर्व गोष्टींची इन्फॉर्मेशन मित्रांनो त्या सर्च रिपोर्टमध्ये असते. तुम्ही NA प्लॉट घेताना सर्च रिपोर्ट सुद्धा तुम्हाला मित्रांनो बघणं खूप महत्त्वाचं आहे. पण बरीचशी लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाही मित्रांनो. आता त्यानंतर तुम्हाला NA order बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, NA order, जो प्लॉट तुम्ही खरेदी करताय तो NA झालेला आहे का, NA म्हणजे काय, विना शेतीचा हा प्लॉट आहे का, नॉन ॲग्रिकल्चर लँड आहे का, ह्या गोष्टींची तुम्हाला पडताळणी करणं गरजेचं आहे. म्हणजे NA order तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला झोन दाखला बघणं महत्वाचं आहे मित्रांनो. झोन दाखला बरीचशी लोक बघतच नाहीत, पण झोन दाखला मित्रांनो NA प्लॉट घेताना खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आता झोन दाखला बघताना तुम्हाला कोणती गोष्ट बघणे गरजेचं आहे, तो आर झोन मध्ये आहे का किंवा तो रहिवासी झोन मध्ये आहे का. दुसरी गोष्ट म्हणजे काय, जो तो रहिवासी दाखल्यामध्ये रस्त्याचं माप किती दाखवलेलं आहे, रस्त्यामध्ये तुमचा जो प्लॉट आहे तो रस्त्यामध्ये येतोय का किंवा रस्ता झाल्यानंतर तुमचा जो प्लॉट काही कटिंग होतोय का, ह्या गोष्टींची तुम्हाला पडताळणी करणं गरजेचं आहे. काही लोक काय करतात, त्यांना माहिती असतं नंतर जाऊन रस्त्यामध्ये आपला प्लॉट येऊ शकतो आणि नंतर ते विकतात मित्रांनो. आणि विकल्यानंतर ज्यांना प्लॉट खरेदी केलाय नंतर त्यांना अशा गोष्टीचा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला झोन दाखल्यामध्ये कोणत्या झोनमध्ये आहे हे बघणं गरजेचं आहे आणि त्या रस्ता किती साईजचा आहे म्हणजे किती लांबीचा आहे, त्या रस्त्यामध्ये आपला प्लॉट येतोय काय, प्लॉट जरी येत असेल तरी कटिंग किती होते, ह्या गोष्टीची तुम्हाला पडताळणी मित्रांनो झोन दाखल्याच्या मदतीने करणं गरजेचं आहे. झोन दाखला मित्रांनो खूप महत्वाचा आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्री अग्रीमेंट बघणं गरजेचं आहे. त्यानंतर जो प्लॉट तुम्ही खरेदी करताय त्या प्लॉटवरती कोणता कर्जाचा बोजा आहे का, कुणी लोन काढलेला आहे का त्या मालकानं, असं बघणं गरजेचं आहे मित्रांनो. काय होतं, आपण प्रॉपर्टी खरेदी करतो आणि नंतर समजतं आपल्याला या प्लॉटवरती तर कर्ज आहे, नंतर बँकेचे लोक येतात त्या प्लॉटवरती जप्त करण्यासाठी मित्रांनो. अशा बऱ्याचशा गोष्टी होत असतात मार्केटमध्ये. त्यामुळे मित्रांनो आपल्याला कर्जाचा बोजा बघणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस सर्च रिपोर्ट काढणार आहेत, सर्च रिपोर्टमध्ये मित्रांनो तुम्हाला या सर्व गोष्टी दिसणार आहेत. कर्जाचा बोजा असेल किंवा कोणत्या व्यक्तीनं कोणत्या व्यक्तीला विकलं, कोणत्या सालामध्ये विकलं आणि जो व्यक्ती तुम्हाला आता सध्या प्रॉपर्टी सेल करत आहे त्याचा सर्च रिपोर्टमध्ये त्याचं नाव आहे का, त्या व्यक्तीनं कधी हा प्लॉट खरेदी केला होता, तो लगेच का विकायला लागलाय, या सर्व गोष्टीची मित्रांनो तुम्हाला पडताळणी करणं गरजेचं आहे. सर्च रिपोर्ट खूप महत्वाचा आहे, NA order खूप महत्वाची आहे, झोन दाखला महत्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो व्यक्ती सांगत आहे की या प्लॉटची साईज एवढी आहे, हे बघा सातबाऱ्यावरती एवढे क्षेत्र आहे किंवा याचा नकाशा तुम्ही बघू शकता, नकाशा जरी तुम्ही बघितला किंवा त्या सातबाऱ्यावरती तुम्ही जे माप जरी बघितलं क्षेत्र किती आहे तरी सुद्धा तुम्हाला त्या साईटवरती किंवा त्या प्लॉटवरती स्वतः जायचं आहे मित्रांनो, मेजरमेंट टेप घेऊन आणि तुम्हाला बघणं गरजेचं आहे की ते माप ऑलरेडी किती आहे. मित्रांनो बऱ्याच ठिकाणी काय होतं, डायरेक्टली असा व्यवहार होतो आणि नंतर ज्यावेळेस कन्स्ट्रक्शनचं काम, बांधकामाचं काम चालू केलं जातं त्यानंतर त्यांना समजतं की जागा तर कमी आहे, शेजारचा जो मालक आहे की शेजारचं जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे त्याचं कंपाऊंड आपल्या 2 फूट आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे, 1 फूट आलेला आहे, अशा गोष्टींचा वादावाद होत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस ते जागेचं माप मिळेल किती आहे ते तुम्हाला त्या प्लॉटवरती जाऊन चेक करणं गरजेचं आहे. तेवढंच बरोबर जागा आहे का मित्रांनो, का शेजारी जे घरं झालेले आहेत, शेजारी काही अपार्टमेंट झालेले आहेत, त्यांचं कंपाऊंड काय आता आलेलं आहे का आपल्या प्लॉटमध्ये जो तुम्ही घेणार आहेत, ह्या गोष्टींची तुम्हाला तिथे साईटवर म्हणजे प्लॉटवरती जाऊन सर्व गोष्टी मेजरमेंट टेप घेणं गरजेचं आहे. मेजरमेंट टेपचं माप घेऊन मित्रांनो पडताळणी करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला प्लॉट खरेदी करण्या अगोदर तुम्हाला एक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा जाहिरात देणं गरजेचं आहे मित्रांनो. हा वर्तमानपत्रात जाहिरात देणं गरजेचं आहे. तुम्ही प्लॉट खरेदी करताय, सर्वे नंबर हा आहे, मी हे प्लॉट खरेदी करत आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम असेल तर त्वरित कळावे. ह्या गोष्टी जर तुम्ही वर्तमानपत्रात दिले, त्या जागेबद्दल अजून कोण हक्क दाखवणारा असेल तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन मित्रांनो लगेच कळेल, जेणेकरून तुम्ही थांबताल. अशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे आणि ते वादावाद मित्रांनो तुम्ही सुरुवातीलाच मिटवताल. त्यामुळे वर्तमानपत्रात सुद्धा तुम्ही जाहिरात देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला टॅक्स भरलेले आहेत पावते तुम्ही बघू शकता. एवढ्या गोष्टी मित्रांनो महत्त्वाच्या तुम्ही चेक करू शकता. आणि इतर ज्या गोष्टी आहेत, जो प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा आहे तिथे पाणी लागते का बोरवेलला, ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला आसपास जे प्लॉट आहेत, झालेले घर आहेत त्यांची वगैरे तुम्ही चौकशी करू शकता. बरेचसे प्लॉट असे असतात तिथे पाणीच लागतच नाही मित्रांनो, आज सुद्धा प्लॉट असतात. त्यामुळे शेजारचे जे प्लॉट असतात तिथे तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती जर विश्वास असेल तर वास्तुशास्त्र सुद्धा बघू शकता, त्या जागेबद्दल काय दोष आहे का मित्रांनो. समजलं का? एवढ्या सर्व जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघितल्या मित्रांनो तर तुम्हाला NA प्लॉट घेतल्यानंतर ना कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. आणि सर्व गोष्टींची मित्रांनो पाहणी तुम्हाला वकिलांमार्फतच करायची आहे. कारण काय होतं, कायदेशीर वकिलांना सर्व ज्ञान असतं, कायद्यामध्ये काय आता चेंजेस झालेले आहेत, काय बदल झालेले आहेत, आणि वकिलांमार्फत तर तुम्ही सर्व प्रोसेस केले तर तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. कायदेशीर ज्ञान हे वकिलांना जास्त असते आणि जे अनुभवी वकील असतात ते तुम्हाला एक चांगल्या प्रकारे सर्व मित्रांनो प्रोसेस करून देतील आणि तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.